कान्होपात्रा असेल, मुक्ताबाई असेल. मग आमचं ते भजन आहे, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. मग या भजनाच्या मार्फत, या भजनाच्या द्वारे आम्हाला संतांची नावे सांगितलेली आहे. या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये फक्त केवळ पुरुषच संत नाही, तर स्त्रिया सुद्धा संत होऊन गेलेल्या आहेत. मग त्यापैकी आमची जनाबाई असेल, बहिणाबाई असेल, मुक्ताबाई असेल, सखुबाई असेल. आणि आमच्या जनाबाई जनाबाई दळण दळत असायच्या आणि दळण दळताना स्वतः पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा हा त्यांच्या मदतीला राहायचा. आणि आमच्या जनाबाई म्हणत होत्या, सुंदर गाणं म्हणत होत्या. कोणतं भजन असेल बघा. सुंदर माझे जाते ग फिरे बहुतेके, सुंदर माझे जाते ग फिरे बहुतेके, ओव्या गाऊ बा कौतुके, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला. अशी आर्त विनवणी आमच्या जनाबाई त्या या पांडुरंग परमात्म्याला सांगत होत्या. आमचे नामदेव महाराज असतील, विठ्ठलाचे परमभक्त जर कोण असेल तर संत नामदेव महाराज होते. नामदेव महाराज बघा, नामदेव महाराजची भक्ती इतकी निर्मळ होती की नामदेवाने जर नैवेद्य जर नेला तर स्वतः पांडुरंग परमात्मा साक्षात येऊन तो नैवेद्य खात होते. एकदा का विठ्ठलाच्या मंदिरामध्ये नामदेव महाराज गेले की ते काळ किती वेळ लागेल याचं भान राहत नव्हतं आणि आमचे नामदेव महाराज तिथं तल्लीन होत होते. एक दिवस असंच आईनं, नामदेव महाराजांच्या आईनं सांगितलं की जा, तुझे वडील बाहेर गावी गेलेले आहेत, तू जा, पांडुरंग परमात्माला नैवेद्य घेऊन जा. गेले नामदेव महाराज, नैवेद्य खाऊ घातला, भरपूर वेळ झाला. नामदेव महाराज सतत मंदिरात असायचे आणि एक दिवस नामदेव महाराजांच्या आईने मग तक्रार केली. कोणाकडे तक्रार केली? पांडुरंग परमात्माच्या बायकोकडे, पत्नीकडे तक्रार केली. काय म्हणतात? आपल्या भजनाद्वारे त्या म्हणतात, खूप छान भजन आहे बघा. सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नाम वेडा केला. परमात्माला, त्या परमात्म्याच्या भक्तीमध्ये, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये आमचे नामदेव महाराज अतिशय तल्लीन होऊन जायचे. त्यांना काळ वेळ नसायचा होती. आणि असे हे नामदेव महाराज.